नमस्कार मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी. शिंदे आणि जरांगेमधील कराराने २ बळी घेतले, प्रकाश आंबेडकरांचा नेमका दावा काय? संपूर्ण बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. त्या अगोदर तुम्ही जर आपले चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तसेच राजकीय घडामोडी तुम्हाला या चॅनलवर सर्वप्रथम बघायला मिळतील. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथून मुंबईकडे निघालेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर तोडगा काढण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना यश आलं. मुख्यमंत्री शिंदे यांनी जरांगे पाटलांच्या विविध मागण्या मान्य केल्याने त्यांची पदयात्रा नवी मुंबईतील वाशी येथे समाप्त झाली. मराठा आंदोलनातून यशस्वी मार्ग काढल्यामुळे एकनाथ शिंदेंचं कौतुक होत असताना सत्ताधारी महायुतीतीलच काही नेत्यांच्या विरोधाचाही त्यांना सामना करावा लागत आहे. अशातच वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी या सर्व घटनाक्रमाबाबत आपली वेगळी भूमिका मांडत खळबळजनक दावा केला आहे. मनोज जरांगे पाटील आणि एकनाथ शिंदे यांच्यातील कराराने २ बळी घेतले आहेत असं मी मानतो. एक बळी भाजपचा गेला आहे आणि दुसरा जे सरंजामी पुढारी होते, ज्यांनी भूमिका घेतल्या नाहीत ते आता बोल्ट आउट झाले आहेत, असा दावा प्रकाश आंबेडकर यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेतून केला आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तसेच राजकीय घडामोडी सर्वप्रथम बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह.